फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या भीम टेकडीमागील पाण्याच्या टाकीजवळ रस्त्याने पायी जाणाऱ्याला चाकूचा धाक दाखवून लुटल्याची घटना घडली होती. एकोणतीस जुलै रोजी फिर्यादी देवानंद चरणदास खंडारे हे कामावरून रात्री नऊ वाजताच्या दरम्यान घरी जात होते. यात भीम टेकडी पाण्याच्या टाकीजवळ रस्त्यावर तीन अज्ञातांनी चाकूचा धाक दाखवून दोन मोबाईल, नगदी दोन हजार असा एकूण नऊ हजारचा मुद्देमाल हिसकावून पळ काढला होता. या घटनेचा फ्रेजरपुरा डीबी पोलिसांनी मात्र तात्काळ शोध घेऊन अवघ्या एका दिवसातच दोघांना ताब्यात घेतले. या गुन्ह्यात पोलिसांनी यशो उर्फ मजनू प्रवीण गडलिंग वय एकवीस वर्ष, राहाव संजय गांधीनगर, अमरावती, तर प्रथमेश उर्फ शानू विजय शिंदे वय एकोणीस वर्ष, राहा झेडा चौक, राजापेठ या दोघांना मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. गुन्ह्यात एका अल्पवयीन मुलांचा सुद्धा सहभाग असल्याचे समोर आले. आरोपीच्या ताब्यातून चाकू, तीन मोबाईल, आठशे रुपये नगद असा एकूण पंधरा हजार तीनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांच्या आदेशाने फ्रेजरपुरा पोलीस निरीक्षक रोशन शिरसाट, पोलीस निरीक्षक निलेश गावंडे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक राहुल महाजन, सहाय्यक उपनिरीक्षक डीबी प्रमुख योगेश श्रीवास, सुभाष पाटील, शशिकांत गवई, सूरज यादव, हरीश चौधरी, सचिन बोरकर, सागर चव्हाण, जावेद पाटील, जयेश परिवाले, प्रशांत वानखडे, उमेश चुलपार यांनी केली.